नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी सांगणार आहे, ठीक आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गव्हर्नमेंटची स्कीम आपल्या चॅनलवरती आणि सरकारी योजना हे सांगल्या जातात, ठीक आहे. म्हणून एकही गव्हर्नमेंटची स्कीम, एकही सरकारी योजना हुकता कामा नये. तर बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मी आनंदाची बातमी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला माहिती होईल, ठीक आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला माहिती होईल. बघा तर मित्रांनो, विषय असा आहे की या ठिकाणी केंद्र सरकार आहे बघा, राज्य सरकारवाल्यासाठी खुशखबर आहे. तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असो की राज्य सरकारचे असो, दोघांसाठी मी खुशखबर सांगणार आहे, ठीक आहे. केंद्रावाले पण राज्यवाले पण दोघांसाठी खुशखबर आहे. आणि या खुशखबरच्या मोक्यावरती चॅनलला सबस्क्राईब झालंच पाहिजे आणि लाईक झालंच पाहिजे आणि शेअर पण झालं पाहिजे बाकीच्या जॉबवाल्या मित्रांना. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, केंद्र सरकारनं त्यांच्या कर्मचाऱ्याच्या पगारीमध्ये पस्तीस पस्तीस टक्क्याने वाढ केलेली आहे. आता कशा प्रकारे केली आहे, काय केलेली आहे हे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता केंद्र सरकारनं सुधारित पेन्शन योजना लागू केली होती याच्या आधी, त्यांचं बघून राज्य सरकारने सुद्धा सुधारित पेन्शन योजना लागू केली केंद्राप्रमाणे. आता केंद्र सरकारने त्यांच्या सर्व केंद्र सरकारी नोकऱ्यांना, केंद्र सरकारी कर्मचारी वर्गाला या ठिकाणी पेन्शन योजना आपलं पस्तीस टक्के पगारवाढ केली, ठीक आहे. आणि त्याचप्रमाणे माझा असा अनुभव अंदाज माझा अनुभव असा अंदाज आहे की राज्य सरकारसुद्धा राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांना निवडणुकांच्या एक महिना आधी म्हणजे ऑक्टोबरमध्ये निवडणुकांच्या एक महिना आधी या ठिकाणी पस्तीस टक्के पगारात वाढ करणार आहे. कारण याच्या आधी सुधारित पेन्शन योजनासुद्धा राज्याने केंद्राचं बघून केलं होतं आणि आतासुद्धा राज्य केंद्राचं बघून करेलच असं मला वाटते. म्हणून मित्रांनो, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो, ठीक आहे. मित्रांनो, कसं आहे, गव्हर्नमेंट स्कीम आणि अशा गोष्टी यूट्यूबवर तर बघायला मिळत नाही मित्रांनो, सांगत नाही कोणी, पण आपल्या चॅनलवरती अशा बऱ्याचशा गोष्टी हे तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी काहीच करायचं नाही. जर तुम्ही ग्राहक केंद्रावरती गेला तर तुमच्याजवळून पन्नास पन्नास शं दोनशे दोनशे रुपये घेण्यात येतात, परंतु मला सबस्क्राईब करायला तुम्हाला एकसुद्धा रुपये लागणार नाही आहे. परंतु एका मोफतच्या सबस्क्रायबरमुळे तुम्हाला या ठिकाणी फुकट गव्हर्नमेंट स्कीम माहीत पडून राहिली, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, संपूर्ण माहिती वाचून घ्या आणि आनंद घ्या कशाप्रकारे तुमचा पगार वाढणार वाढणार आहे. ठीक आहे, तर इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा शेअर करा आणि आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.